नमस्कार, एस जे मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आहोत आणि फलटण तालुक्यामध्ये सध्या जिल्हा परिषदेचे इलेक्शनाचं वारं वाहू लागलेलं आहे. माझ्यासोबत अ, कोळकी गटातील अ, काही नागरिक आहेत. अ, त्यांच्याकडून आपण अ, सध्या फलटणची परिस्थिती आहे, राजे गट विरुद्ध अ, रणजित रणजितदादा नाईक निंबाळकर यांचा गट, या गटाविषयी सध्या फलटणमध्ये किंवा jilhaparishad कोळकी गटामध्ये सध्याची परिस्थिती काय आपण सर्वसामान्य नागरिकांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, दादा, आपलं अ, काय सांगाल, सध्या कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये विद्यमान आ- आमदार सचिनदादा पाटील असतील किंवा माजी खासदार रणजितदादा निंबाळकर असतील किंवा राजे गट असतील, तुमचं त्याबद्दल काय मत आहे, काय सांगाल?
आता जर यांचं जे सत्ताधाऱ्यांचं जे काही काम आहे आता केलेलं, आता पूर्वी आमचं जे घरापासून बँक ऑफ महाराष्ट्र ते पाणी पुरवठ्याचा रोड आहे, तो काम केला पण दर्जा खूप खराब होता. गेले तो रोड केल्यापासून दोन महिन्याचा तो रोड खराब झाला.
मग तुम्ही आता रणजितदादा निंबाळकर यांच्या अ, कोळकी गा- गावामध्ये एकूण आतापर्यंत किती नि- निधी टाकण्यात आलेला आहे?
अं, अं, सर, रिक्षा स्टॉप जे आहे आणि ते राऊत वस्तीपर्यंत दोन दोन तीन कोटीचा आपल्याला रोड मंजूर झालेला आहे, सिमेंट रोड.
मग तुम्ही त्यांच्या कामावर कामावरती सध्या समाधानी आहात का?
आहे.
अ, जो तुमचा विरोधी पक्ष आहे अ, राजे गट, राजे गट तुमच्या या अ, कोळकी गावामध्ये काय कामं केलेत का?
कामं केलेत पण थोडेसे निष्कृत दर्जाचे झालेले आहेत, व्यवस्थित कामं झालेले नाही.
मग आता तुम्ही अ, जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत सचिनदादा पाटील किंवा खासदार साहेब यांच्या कामावरती समाधानी आहात का?
आहे.
का समाधानी आहात?
आता त्यांनी आता ज्येष्ठ नागरिकांसाठी अं, त्यांना उठायला बसायसाठी एक उद्यान पण त्यांनी मंजूर केलेलं आहे. ते बरेच अं, वर्षापासून तो प्रलंबित होता की त्यांनी काम नाही केलेलं त्या ह्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी, तर त्यांनी एक ते मंजूर केलेलं आहे. परत अं, दुसरी गोष्ट म्हणजे आता अं, लाडके लाडके बहिणींचं आहे, ते दर दर महिन्यात रेग्युलर पुढे मागं थोडं होतं पण ते रेग्युलर पैसे येतात.
मग सध्या जे कोळकी जिल्हा परिषद गट आहे, सध्याचा कल तुमचं काय मत आहे, सर्वसामान्य नागरिक म्हणून काय मत आहे, कुणाकडे आकर्षित केला जाईल?
अं, आता सगळ्या आपण दृष्टी सगळं पाहता भाजपकडे कल आहे सगळ्यांना.
नक्कीच सागर, हे होते सर्वसामान्य फलटणकर नागरिक. त्यांचं म्हणणं असं आहे की सध्याचे जे विद्यमान अ, आमदार आहेत आणि जे माजी खासदार आहेत रणजित निंबाळकर यांच्याकडे कोळकी जिल्हा परिषद गट हा न- निश्चितपणे अ, सध्या आ- आकर्षितला जाईल. धन्यवाद.